बातम्या धुळ्यातून. धुळ्यामध्ये शैक्षणिक कागदपत्रांसाठी विद्यार्थ्यांची पायपीट सुरू आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तहसील कार्यालयात गर्दी आहे आणि या गर्दीमुळे विद्यार्थ्यांना मात्र याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. गर्दीमुळे विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यास उशीर होतोय, त्यामुळे विद्यार्थ्यांची पायपीट सुरू आहे.
लेक लाडकी योजना ही शासनाने चांगली स्कीम काढलेली आहे. गोरगरिबांना पैसे मिळणार आहे, त्याच्याबद्दल जनतेकडून खूप चांगलं स्वागत केलं जाते त्या त्या योजनेचं. दुसरी गोष्ट अशी आहे की शैक्षणिक गोष्टींसाठी जे काही कागदपत्र लागतात, डोमोसाईल आहे, नॅशनॅलिटी आहे, जातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, त्यासाठी विद्यार्थ्यांची व पालकांची तहसील कार्यालयामध्ये खूप प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. तरीसुद्धा लेक लाडकी योजनेसाठी डोमोसाईल व उत्पन्नाचा दाखला हा शासनाने नाही सांगितलेला आहे. त्याची काही पत्रकार परिषद ते डिक्लेअर पण केलेलं होतं, पण तरीसुद्धा तहसील कार्यालयामध्ये सेतू असेल किंवा इतर काही ठिकाणी सेतूचे जे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये पैशांची लूट केली जात आहे.
आता शिक्षणाचं काय ॲडमिशनचं पूर्ण तयारी झालेली आहे, म्हणून डोमासाईल, नॅशनॅलिटी आणि इन्कम हे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी फार वेळ कमी आहे. या लेक लाडकी योजनेला फार वेळ आहे, 2 महिने 3 महिने मुदत दिलेली आहे, परंतु हे डॉक्युमेंट्स कधी मिळाले नाही विद्यार्थ्यांना तर हे शिक्षणापासून वंचित राहतील. म्हणून कुठेतरी हा विषय थांबायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट्ससाठी पहिले पुढाकार घेऊन यांचे नॅशनॅलिटी, डोमासाईल, उत्पन्न हे लवकरात लवकर काढण्यात यावे अशी आमची विनंती आहे.